साधा विचार करा, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी आपला ऊर अभिमानानं भरून येतो, पाठीचा कणा अभिमानानं ताठ होतो. या गुलाबी गँगचे एक राष्ट्रीय नेते, त्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप पाहिला तरी महाराजांची आठवण येते. आज इतक्या वेळा मी भूमिका केली असेल, मला भाग्य लाभलं ती भूमिका साकारण्याचं, पण ज्यांनी कोणी पाहिलं असेल ही भूमिका साकारताना त्या प्रत्येकानं पाहिलं असेल, डोक्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा जिरेटोप जरी घालायचा असला ना, कवड्यांची माळ गळ्यात घालायची असली तर आधी मी पायातली चप्पल बाजूला काढतो आणि मग त्या जिरेटोपाला नतमस्तक होऊन जिरेटोप घालतो. आणि याच गुलाबी गँगचे एक राष्ट्रीय नेते छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप देशाच्या पंतप्रधानांच्या डोक्यावर असाच नेऊन ठेवतात. हे जेव्हा पाहिलं जातं तेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते आणि याचा जाब आणि याचा जबाब आपल्याला या विधानसभा निवडणुकीत घ्यायचा, एवढी गोष्ट ध्यानात ठेवा.